मी प्रदीप, आपलं पांडुरंग ऑरगॅनिक अँग्रो फार्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भाताची लावणी कशा प्रकारे केली जाते आणि भातांची जी रोपं काढली जातात त्यांची लावणी पश्चात कशी काळजी घेतली. त्यासाठी आपण रिच फ्लोरा प्रायव्हेट लिमिटेडचं नीम झाईन पॅलेट आणि नीम झाईन लिक्विड आहे. आपण ही गेली 10 वर्ष आपण हे सेंद्रिय पद्धतीने ही सर्व भातशेती करत असतो. आज आपण बघू शकतो की आपल्याकडे लाल भाताचं वाण आहे, रत्नागिरी 7 हे आहे. हे खूप औषधी असतं लाल तांदूळ त्याचं आहे. त्याची आपण आता बघणार आहोत त्याची काळजी कशी घेतली जाते. त्यासाठी आपण हे नीम झाईन आहे पॅलेट आणि आहे नीम लिक्विड आहे. हे आपल्याकडे 25 ग्रॅमपासून 1 लिटरपर्यंत आहे आणि हे 1 किलोपासून 5 किलोपर्यंत आपल्याकडे उपलब्ध आहे. तर आता आपण बघणार आहोत की त्याची कृती काय आहे. तर आपण पहिले एका ट्रेमध्ये पाणी घ्यायचं आहे 15 लिटर. त्यामध्ये हे 5 किलो आपण पॅलेट टाकायचं आहे. आपण दाखवतो. आपण बघू शकतो हे असे नीम पॅलेट असतात. हे ज्यांची शेतीत खूप पाणी असतं त्याने खरोखर वापरणं योग्य आहे. आपण ते आता याच्यामध्ये टाकणार आहोत आणि हे आपण एक रात्रभर पूर्ण भिजत ठेवणार आहोत. आणि त्याचसोबत आपण आता हे लिक्विडसुद्धा निमझाईनचं आपण त्याच्यात टाकणार आहोत. हे 25 लिटर लिक्विड असतं सर, काळ्या रंगाचं आपण टाकणार आहोत. लॉक सिस्टम आहे, बघू शकतो हे आपण. आपण आता याच्यामध्ये घेतलं आहे. हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपण बघू शकतो अशा पॅलेट येतात, असं एकदम त्याचा चुरा होतो नंतर.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे एक रात्र ठेवायचे आहे. हे काल संध्याकाळी आपण भिजायला ठेवलं होतं, आपण ते बघू शकतो. आता याचा पूर्ण नरम झाले आणि असं चुरा झाला आहे. आता आपण ढवळून घ्यायचं आहे. याचा फायदा असा होतो नीम पॅलेटचा की आपण ज्या वेळेला रोपं काढतो त्यावेळेला याच्यातली 10% रोपांची मुळं तुटलेली असतात, तर ती लवकर रिकवर होण्यासाठी आपण नीम पॅलेटचा वापर करतोय. ही आपण 10 मिनटं याच्यामध्ये बुडत ठेवायची आहे लावणीच्या आधी. त्याच्याने होतं काय, याच्यात जे मुळं होतात ती तुटलेली असतात ती लवकर तयार होतात आणि जो बुरशी किंवा मूळ कुजव्याचा हा जो रोग होतो त्यानं आपली रोपं मरतात जास्त पाणी असेल तर. तर याच्याने त्याचं प्रमाण कमी होतं आणि उत्पन्नात आपल्या लवकर रोपं सशक्त झाल्याने आपल्या उत्पन्नात जवळजवळ 15 ते 20% वाढ होते. तर आपण आता हे आपण बघू शकतो लाल तांदळाचे हे रोप आहेत आणि हा आहे आणि तिकडे आपल्या काळ्या तांदळाची पण रोप काढतायत. तर आता आपण हे ठेवणार आहोत 10 मिनटं. करू. आता आपले 15 मिनटं झालेले आहेत. हे आता रोपं आपण बघू शकतो थोडीफार फ्रेश पण दिसतात आपण हे वापरल्यामुळे. आता आपण ही लावणीसाठी नेऊन देणार आहोत तिथे.